दादा, हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले, इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांच्या उपस्थितीत एक पक्षप्रवेश होतो, तोही jitendra awhad यांचे पीए म्हणून काम करणाऱ्या अभिजित पवार यांचा. पण काही तासातच हे पवार माघारी फिरतात आणि अजितदादांना काय सल्ला देतात ते पहा.
माझ्या मिसेसचा, माझी आई या ठिकाणी रडते, माझा मिसेस या ठिकाणी रडते. त्यांना फसवण्यात, मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो, कारण की इतर कार्यकर्त्यांनाही असंच फसवलं जाईल, हे राजकारण बंद झालं पाहिजे, यासाठी हे सगळं झालंय. मी jitendra awhad साहेबांना कदापि सोडू शकत नाही. माझ्या आईचा चेहरा येतो माझ्यासमोर, माझ्या आईला घाबरवण्यात आलं, ती एका आज किडनीवरती, एका किडनीवरती जगते. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं. साहेबांबाबतीत मला काही सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं, पण असं काही नसताना साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते, साहेबांच्या इन्कम टॅक्स मधनं काही दखल घेत होते, या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या. पण असं यात काही तथ्य झालं नाहीये. मला पूर्णपणे फसवण्यात आलं होतं, म्हणून हा घेतलेला डिसिजन होता.
तुमच्यासोबत असणारे दुसरे अनेक पदाधिकारी होते हेमंत वाले, त्यांच्याशी काय बोलणं झालंय का? ते येणार आहेत का? काय संपर्क झालाय का?
मला काय नाही, मी साहेबांवरती माझं जीवाप्राण प्रेम आहे, साहेबांचं माझ्यावरती प्रेम आहे. हे जर झालं नसतं, प्रवेश होऊनही साहेबांनी मला फोन केला, अभिजित अरे काय झालं नक्की. साहेबांचा फोन आला नसता तर 22 तारीख अल्टिमेट होती, त्या 22 तारखेनंतर मी आत्महत्या केली असती, एवढा माझ्यावरती प्रेशर. मी हे सहन करण्याच्या पलीकडे होतो, मला सहन झालं नव्हतं, हे सहन होत नव्हतं. पण ज्या पद्धतीने माझ्यासोबत जे घडण्यात आलं, घडवण्यात आलं, त्याच्या यात निषेध आहे. मला दादांना विनंती करायची आहे की दादा, हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले, जो ब्लॅकमेलिंग करून इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो.
याच पत्रकार परिषदेत jitendra awhad सहभागी झाले आणि त्यांनी अजित पवारांना काय सल्ला दिला तेही पहा.
हे बघा, उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटणारा माणूस आहे. मी एवढा संवेदनशील आहे. आपण एकत्र, हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार? अरे माणसं आहोत ना आपण, इथे काहीतरी आहे ना, हृदय आहे ना.
का बिनहृदयाची माणसं? ते ती मराठी भाषेची स्टोरी होती ना, त्या याला विचारलं क्रोकोडाईलला, म्हणजे कोणाला, तुझं हृदय कुठे ठेवलंय? तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय. तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय, हृदय इथे ठेवून पळतो ना. माणुसकीचं नातं आहे की नाही, ऋणानुबंध, काही स्नेहसंबंध काय आहेत की नाही? त्यांच्यासारखं नाही माझं. म्हणजे एकेका माणसासाठी इलेक्शनला 8-8 कोटी 10-10 कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी. मी कधी काढून दाखवत नाही, मी कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार. माझी म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल का घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये. आज सांगतो, ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो. त्या कॅन्टीनच्या माध्यमातून खाणं आतमध्ये जातं, त्या कॅन्टीनच्या माध्यमातून फोन आतमध्ये जातात. हलवा त्यांना, हलवा, न्या गिरचोरी नेऊन ठेवा. एक निर्घृण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत. त्या मारामारी झाली आतमध्ये, आरोपी नंबर 1 आणि सुपारी घेणारा, त्या आरोपी नंबर 1 ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले.
अभिजित पवार परतल्यानं राष्ट्रवादीवर मोठी नामुष्की ओढावली. यानंतर जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी माफी मागितली, पण पवार यांनी संपर्क साधल्याचा दावा केला.
मंगळवारी त्यांचा स्वीय सहाय्यक अभिजित पवार याचा जो मुंबईला माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश झाला आणि पलटूराम प्रमाणे काल पुन्हा तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये पुन्हा गेला. या संपूर्ण प्रकाराची नैतिक जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वीकारतो. यामध्ये आम्ही म्हणजे मी आणि नजीब मुल्ला यांनी माननीय अजितदादा पवार साहेबांची वेळ घेतली होती. त्यांना माहीत देखील नव्हतं कोणाचा प्रवेश आहे, पण तो प्रवेश झाल्यानंतर पुन्हा पलटूराम हा पुन्हा माननीय डॉक्टर सो कॉल jitendra awhad माझं दैवत आहे, मी कधी त्यांना सोडणार नाही, अशा प्रकारची त्यांनी वक्तव्य केली. गेले 15-20 दिवस माझा तरुण सहकारी वीरू वाघमारे याच्या तो संपर्कात होता.
अभिजित पवारचा मला फोन आला, हे फोन रेकॉर्ड आहे, की मला भाईंशी भेटव, मला इथे खूप त्रास होत आहे, मला भाईंकडे यायचंय. नजीब भाईंनी मी ऑफिसमध्ये मला काही नसताना नजीब भाईंनी मला पहिल्यांदा माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात नजीब मुल्ला साहेबांमुळे झाली. त्यांनी पहिल्यांदा मला 10,000 रुपये पगार देऊन मला माझ्या खाण्याचा बंदोबस्त केला. मी त्यांना कधी विसरणार नाही.
मला त्यांच्याशी भेटायचं आहे, मला इथे खूप त्रास होत आहे, मला इथून निघायचं आहे.
यानंतर ठाण्यातील नेत्यांकडून एकमेकांवर ब्लॅकमेलिंगचे आरोप होऊ लागले. पण या प्रकरणामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीची नाचक्की झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. ठाण्याहून रणजित इंगळे, lokmat.com.